नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे नागपूर, जात आहे पांढरा, आवक आलेली एकवीसशे क्विंटलची, किमान दर भेटलाय दीड हजार रुपये, कमाल दर भेटलाय दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार सहाशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले बत्तीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शेवगाव, जात आहे नंबर एक, आवक आलेली एक हजार पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेटले पंधराशे चाळीस रुपये, कमाल दर भेटले दोन हजार चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई, जात आहे लोकल, आवक आलेली चौदा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे इस्लामपूर, जात आहे लोकल, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार तीनशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार चारशे एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली पंधरा हजार आठशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली तीनशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली दहा हजार चारशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवडा, आवक आलेली तीनशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले तेराशे रुपये, कमाल दर भेटले पंचवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. पुढची बाजार समिती अकोला, आवक आलेली तीनशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली पाच हजार चार क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.